नमस्कार मित्रांनो, आज आम्ही एका खूप अशा निसर्गरम्य ठिकाणी आलेलो आहोत. Agrotourism, Ranveer agrotourism. माझ्यासोबत आहेत डॉक्टर शैलेंद्र पवार.
हं.
आमच्या रंगगंधच्या सगळ्या रसिकांसाठी आज मी तुमची मुलाखत घेतोय, कारण तुम्ही लोकांच्या चेहऱ्यावर हास्य पसरवता है ना.
हो, thank you, thank you. बरोबर.
तुम्ही डेंटिस्ट आहात आणि दाताचे सगळे काय काय विकार आणि हे सगळे बरे करत लोकांच्या चेहऱ्यावर हास्य फिरवण्याचं मुख्य काम आहे तुमचं.
हं.
पण आता सोबतच इथे हे agrotourism तुम्ही सुरू केलं आहे आणि त्यामधून खूप छान तऱ्हेनं लोकांना एन्जॉय करता येतं, आपल्या सगळे ताणतणाव विसरून इथं निसर्गरम्य परिसरात राहायला मिळतं.
बरोबर.
हे खूप छान अशी गोष्ट तुम्ही केलेली आहे.
हं.
तर हे सगळं करावं असं तुम्हाला कसं सुचलं, कधी सुचलं?
बरं, बरं. ॲक्चुअली विषय असा आहे, सर्व श्रोत्यांना रंगगंधच्या आणि सर्व श्रोत्यांना माझा नमस्कार. विषय असा आहे सर, आमचे वडील रिटायर्ड मेडिकल ऑफिसर आहे, डॉक्टर BJ Patil म्हणून ते परिचित आहेत चाळीसगाव परिसरात.
हो ना, हो ना.
तर त्यांनी बऱ्यापैकी शेतीमध्ये इंटरेस्ट त्यांचा होता.
हां
मग ते हळूहळू डेव्हलप करत गेले. त्याच्यानंतर मग मी संपूर्ण फळबाग लावली आणि जे इन्फ्रास्ट्रक्चर तयार केलेलं आहे, म्हणजे शेततळे वगैरे जे काही केलेले आहे, त्यांचे रस्ते तयार करून घेतले.
हां हां
मग हे एकदा तयार केल्यानंतर जे आमचे मित्र कंपनी यायचे इथं, म्हणजे उदाहरण द्यायचे असेल डॉक्टर गजेंद्र आयरराव वगैरे, हां, महेश पाटील वगैरे, जे पण काही यायचे समजा, ते म्हणायचे की अरे इथं राहायची व्यवस्था कर काहीतरी, इथं खायची व्यवस्था कर, राहायची कर काहीतरी असं, की जेणेकरून लोकांना अजून येऊन इथं वेळ घालवता येईल.
हां, बरोबर. हां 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 हां, बरोबर. हां
मग ते थोडं डोक्यात घेतलं आणि हळूहळू मग एक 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 सेक्टर डेव्हलप करायचा विचार केला.
हां, अरे वा, खूप छान.
मग त्याच्यात पण काही गोष्टी ज्या आधी सुरुवातीला केल्या ना, मग लोकांच्या डिमांड वाढल्या.
हां, हो,
मग लोक म्हणले की आम्हाला कॉन्फरन्स हॉल पण पाहिजे, स्विमिंग पूल पण पाहिजे, कॉटेजेस पण पाहिजे.
हां हां
मग हे आता हळूहळू सगळं आपण वाढवतोय आणि सुदैवाने खूप चांगल्यापैकी रिस्पॉन्स आहे.
हां हां हां,
सध्या आपण फक्त शनिवार रविवार चालवतोय, पण येत्या काही दिवसामध्ये 24/8 चालू करायचा विचार आहे.
अच्छा, वा, खूपच छान. ही एक खरं म्हणजे सामाजिक सेवाच म्हटली पाहिजे, आणि या सगळ्यामध्ये खूप इन्व्हेस्टमेंट एकतर करायला लागतं आणि नाही म्हटलं तरी रिस्पॉन्स कसा मिळेल.
<laughs> हां, हां.
आता तुम्ही म्हणताय चांगला रिस्पॉन्स आहे तर आनंदाची बाब आहे, पण या सगळ्याबद्दल जरा शंका असतात.
हं, हं. हं, हं. हं, हं.
बरं, दुसरं एक अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे मॅनपॉवरचा प्रश्न येतो.
हं, हं, हं.
तर तुम्ही या सगळ्या बाबतीत कसं टॅकल केलं आणि लोकल जे काय आजूबाजूची माणसं आहेत, आजूबाजूला राहणारी, इथे वावरणारी, किंवा त्या सगळ्यांची कशी सोय केली, काय काय केलं आहे, जरा सगळ्यांनाच उत्सुकता आहे, सांगा.
हां. हं. हं. हां, तर जे शेती म्हणून जी व्यवस्था असते आपल्याकडे, म्हणजे जे हंगामी पिकं असतात त्याला जास्त मॅनपॉवर लागते असं माझं मत आहे.
हां हां. बरोबर. अच्छा.
कारण दरवेळेला ते जमिनी तयार करा, हे करा, म्हणजे त्यावेळेला मॅनपॉवर लागते, सगळ्याच गोष्टी लागतात.
हो, हो. बरोबर.
म्हणून मी काय केलं, सगळं फळबाग तयार करून टाकले.
बरोबर. हां. अच्छा, ओके. म्हणजे एकदा केलं की 20-25 वर्ष गोर नाही.
म्हणजे एकदा <laughs> एकदा 2-3 वर्ष थोडं लक्ष घातलं की ते एकदा फळ यायला लागले की नंतर मग ते व्यापाऱ्याला आपण देऊन टाकायचं.
<chuckles> हां.
म्हणजे आपण स्वतः त्या ठिकाणी काही करायची जास्त गरज नाही राहणार आणि मॅनपॉवर पण त्या मानाने कमी लागते.
बरोबर. हां, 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 हां. कमी लागते. हां.
आणि मग बाकी वडील आहेतच दिवसभर, म्हणजे तिथं लक्ष ठेवायला, बघायला वगैरे.
लक्षात ठेवायला. हां, हां, हां.
त्याच्या हाताखाली 2-3 माणसं असतात. शेती म्हणून एक माणूस ठेवलेला आहे.
हां.
शेती माणूस म्हणून 24 तास एक माणूस असतो.
बरोबर.
परंतु ह्या ज्या ॲक्टिव्हिटीज आहे याच्यासाठी मात्र 4-5 माणसं प्रत्येक ॲक्टिव्हिटी ठिकाणी 2-2 लोक आम्हाला द्यावे लागतात.
हां.
अशा पद्धतीने हे चालू आहे.
बरं, बरं, बरं. अरे वाह!
हां, आणि बाकीच्या ज्या गोष्टी आहेत ना, म्हणजे जेवणाचं वगैरे, आपण फुल टाईम इथं आता सध्या देऊ शकत नाही आहे, कारण आपल्या चाळीसगावला दवाखाना आहे ते आता, त्याच्यामुळे हे सगळं आउटसोर्स केलेलं आहे आपण.
छान. हं. बरोबर. सगळं सांभाळून. हां. बरोबर. हां, हां.
त्यामुळे तो जो आहे त्याला कॉन्ट्रॅक्टनुसार तो बाबा इतके इतके लोक आहे, ॲडव्हान्स बुकिंग आहे, स्पॉट एंट्री नाही आहे, त्यामुळे व्यवस्थित मॅनेज, हां, त्यामुळे व्यवस्थित मॅनेज करता येतं.
अच्छा. हां, हां, हां. म्हणजे आलो ऐन वेळेला आणि बघतो असं म्हणलं नाही चालत. बरोबर.
आणि पहिल्या दिवशी आपण त्याला कळवलं की तो सगळं मॅनेज करून ठेवतो इथं.
<chuckles> नाही, नाही. खूप छान. बरं, तुम्ही म्हणालात फळबागा आहेत. मग त्या फळबागांचा आनंद किंवा त्या फळांचा आनंद येणारे यांना मिळतो किंवा काय कसं सीझनल लावले की 12ही महिने काही ना काही मिळेल अशी काही सोय केली आहे?
हां, लिंबू तर रोज घेऊन जातात.
अच्छा.
<laughs> लिंबू नेतात, परंतु हे जे सीताफळ वगैरे आहे, सीताफळ आहे, चिकू आहे, हे आता शेवटी हंगाम सीझनल, सीझन आले की मग त्यांचं पण लिंबू नेतात.
<laughs> ते सीझनल फळ आहेत. हो, बरोबर. बरोबर, बरोबर. आणि पण मला असं एक वाटतं बघा, म्हणजे असं करता येईल तर वर्षभर साधारणपणे कुठल्या सीझनमध्ये कुठली येतात, तशी व्हरायटी ऑफ लावणी असं असं एक हां, लावलेले आहेत.
लावलेत लावलेत तसे आता आंबे पण लावलेले आहेत, नारळ लावलेले आहे, आंबे आहे, खजूर आहे विशेष म्हणजे, त्यानंतर पेरू वगैरे सगळे, म्हणजे प्रत्येक व्हरायटीचे लावायचा प्रयत्न चालू आहे.
अच्छा. हां. वाह! वाह! Very good. हां.
आणि बाकीचे लावले, बाकीच्यांना फळं पण यायला लागलेले आहे, पण it will take some time, म्हणजे 2-3 वर्ष अजून.
अच्छा. ते तर आहेच. कुठलीही गोष्ट आणि agrotourism ही बाबच अशी आहे की पटकन आपली 1-2 वर्षात झाली असंही होऊ शकत नाही.
हां, राईट. नाही नाही, ते खूप वेळ, 10 वर्ष मिनिमम.
तुम्ही किती वर्षापासून करताय?
आता हे तर मी थोडं ॲक्टिव्हली पार्टिसिपेट याच्यात 2 वर्षापासून करतोय, 2-2.5 वर्षापासून.
हां, हां, हां.
परंतु इन्फ्रास्ट्रक्चर म्हणजे झाडं, आता ही जे आपण बघतोय सीताफळाचे, सागाची झाडं, यांना 30 वर्ष झालेले आहेत.
हो. बापरे! हां.
सीताफळ लावून मला 15 वर्ष झाले.
हां, हां.
म्हणजे काही ना काही प्रमाणामध्ये 10-15 वर्षापासून इन्व्हॉल्वमेंट होतीच, पण थोडंसं स्वरूप आता 2 वर्षात आपण जास्त दिलेलं आहे.
होतेच. हां. या दिशेनं म्हणजे agrotourism या दिशेनं जे जे करायचंय ते ह्या 2-2.5 वर्ष जास्त केलंय.
एक्झॅक्ट 2-2.5 वर्षात केलेलं आहे. हां हां.
हां, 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 हां.
आणि त्याचा एक आनंद असा आहे की आपल्यासारखे लोक इथे येत आहेत, <laughs> त्यामुळे त्याचा आनंद जास्त द्विगुणित होते अजून.
<laughs> हां.
हां.
बरं, इथे जे आहे एकूण किती एरिया तुमची आणि त्याच्यातल्या किती भागाचं तुम्ही agrotourism केलेलं आहे?
बरोबर. हा टोटल 22 एकर एरिया आहे.
बापरे!
हां,
म्हणजे आधीपासूनचा हा तुमचाच वैयक्तिक आहे.
एक्झॅक्ट एक्झॅक्ट.
ओके.
वडिलांनीच घेतलेलं आहे. हां, त्यांच्या म्हणजे
वडिलांनी घेतलेला आहे. ओके.
पूर्ण फळबागच आहे 22 एकर, त्याच्यामध्ये 7 एकरमध्ये हा प्रोजेक्ट आहे.
हां. अच्छा. हां, हां. मग काय काय अम्युनिटीज आहेत तिकडे?
आता ॲम्युनिटीजमध्ये इथं बोटिंग आहे, त्याच्यानंतर म्हणजे ॲक्टिव्हिटीजमध्ये बोटिंग आहे, म्युझिकल रेन डान्स आहे, नंतर स्विमिंग पूल आहे.
हां, हां, हां. वाह! हां.
आता हे ट्रॅक्टर सफारी आहे जे लोक चालले आहे, नंतर हॉर्स रायडिंग आहे.
<laughs> हां,
तर या सगळ्या गोष्टी आणि बाकी मग जेवणामध्ये आपण त्यांना सकाळी लोक आले की त्यांना ब्रेकफास्ट आणि चहा देतो, दुपारचं लंच असतं आणि संध्याकाळी मग चहा वगैरे किंवा सरबत वगैरे, आता उन्हाळ्याचे दिवस आहे या हिशोबाने चालत असतं.
हां. बरोबर. हां. असं चालतं. वाह! खूपच छान. पण या सगळ्यासाठी मला महत्त्वाचं असं वाटतं पाणी हा एक खूप महत्त्वाचा घटक आहे.
हम्म, हम्म, हम्म,
कारण तुम्ही स्विमिंग पूल म्हणताय किंवा रेन डान्स म्हणताय, तर अशा वेळेला त्या पाण्याचं रिसर्क्युलेशन होणं किंवा स्पेशली उन्हाळ्याच्या दिवसात हे पाणी कुठून काय कसं केली आहे सोय?
हम्म, हम्म, हम्म. आता तुम्हाला जे मी सांगितलं की 2 वर्षापासून ॲक्टिव्हली पार्टिसिपेशन agrotourism म्हणून केलेलं आहे, तर त्याच्या आधीचे जे 10 वर्ष आहे ते पाण्यातच टाकलेले आहेत.
हां, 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 हां.
<laughs> म्हणजे त्याच्या आधी मग 2 शेततळे केलेले आहे, 2 विहिरी केलेल्या आहे, बोर केलेले आहेत, जमिनीतच पाणी नाही आहे.
<laughs> हां, बरोबर. हां. अच्छा. Okay, okay. हे तर सगळीकडचाच प्रश्न आहे.
आम्ही भरपूर प्रयत्न केले, म्हणजे नाला खोलीकरण केलं, सगळं काही करून, पाणी अडवा पाणी जिरवा हे सगळं करून बघितलं, परंतु 10 फुटावर इथं खडक आहे सर.
हो, बरोबर. हां. बरं.
त्याच्यामुळे पर्क्युलेशन फक्त 10
बापरे! अवघड आहे.
बोर करून पाहिले का?
एक्झॅक्ट, हां, पर्क्युलेशन फक्त 10 फूट होतं,
बोर केले का?
हां.
त्याच्यानंतर खाली दगड असल्यामुळे पाणी नाही आहे. म्हणजे लोकांनी 100-100 200-200 फूट विहिरी केलेल्या आहे तरी
पाणी येत नाही. हां.
हो हो, नाही का?
पाणी लागलेलं नाही आहे.
हां.
बोर केलेत परत 500-500 700-700 फूट बोर केलेले, उपयोग नाही आहे.
नाही, दगड असेल इथं.
पण आता म्हणजे मोदी साहेबांचे मी आभार मानतो की त्यांनी आमचं वेल्हाणे आणि कुंडाणे या 2 ठिकाणी जो प्रकल्प सुलवाडे प्रकल्प म्हणून त्यांनी आणलेला आहे आता, तर डायरेक्ट तापीवरनं पाईपलाईनने पाणी ह्या बेसिनमध्ये येणार आणि वेल्हाण्याहून ते कुंडाण्याला आणि तिथून बाबऱ्याला जाणार.
हां. हं. अच्छा. हां, हां.
तर त्या आणि अंतिम टप्प्यात हे काम आहे, तर त्याच्यामुळे हे लवकरच सुजलाम सुफलाम हा एरिया होईल असा विश्वास आहे.
अरे वाह! हां, हां. अच्छा. म्हणजे साधारणपणे किती दिवसात हे होईल? किती महिन्यात किंवा कसं?
1-2 बेसिन तर म्हणजे इकडचं जे आहे कुंडाण्याचं आणि बाबऱ्याचं माझ्या माहितीप्रमाणे ते बऱ्यापैकी कंप्लीट झालेले आहे.
अच्छा.
आता वेलाण्याचे जे चाललंय ना ते लोक सांगतात की 50, 60, 70% काम झालेलं आहे, अजून 20-30% काम झाले की ते चालू होणार आहे.
हां, हां.
तरी आपण वर्ष 2 वर्ष धरून चालायचं अजून.
होऊन जाईल. चालेल. तरी काय झालं वर्षभरात म्हणजे फारच फास्ट काम आहे.
हा, फास्ट, फार फास्ट.
अर्थात मोदी साहेबांचं काम आहेच तसं.
आणि नाही, आणि मोदी साहेब धुळ्याला ज्या वेळेला उद्घाटन त्यांच्या हातूनच झालेलं आहे, म्हणजे पंतप्रधान स्कीममधूनच ही योजना आणलेली आहे त्यांनी, त्यामुळे त्यांच्या हातून उद्घाटन झाल्यामुळे ते काम होणारच आहे, त्याची गॅरंटी आहे.
अनेक गोष्टी. अच्छा. बरं, बरं. होणारच आहे. निश्चित, निश्चित. प्रश्नच नाही.
एक्झॅक्ट. परत भामरे साहेब पण होते त्यावेळेला, त्यांनी पण चांगलं हे केलं होतं.
अच्छा. हां, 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 हां.
म्हणजे जयकुमार रावल साहेब आहेत.
हां.
तुमचं एकट्याच आहे काही?
हां,
हां.
असं थोडा लोड पडतोच.
इथे ह्याच्यामध्ये दुसरी गोष्ट, इथे जे काही लोक येतात त्यांचं कसं आहे, म्हणजे रात्री राहण्याची वगैरे सोय आहे की ती नंतर तुम्ही करणार आहात की आत्ता काय कसं करता?
नाही, आपण प्रोव्हिजन आता सगळी केलेली आहे.
हां
म्हणजे तिकडे जो डॉर्मेटरी हॉल आहे, कॉन्फरन्स कम डॉर्मेटरी हॉल येतो, कॉन्फरन्ससाठी 100 लोक बसतात, चेअरची व्यवस्था आहे.
हां हां, मावू शकते. हां,
आणि तोच आपण जर डॉर्मेटरीमध्ये कन्वर्ट करून दिला तर 35 लोक त्या ठिकाणी झोपतात.
वा,
नंतर आता इकडे जे कॉटेजेसचे कामं चालले आहेत ना, तर त्या ठिकाणी साधारणतः परत 30 एक लोक झोपतील, म्हणजे 50-60 लोकांचा आपण झोपण्याची व्यवस्था आजही करू शकतो.
हां, वाव, हां हां,
पण आपण 24 आवर्स थोडंसं अजून जोपर्यंत आपलं डे टाईमचे कामं पूर्ण होत नाही तोपर्यंत 24 आवर्स आपण चालू केलेलं नाही आहे.
हो बरोबर,
एकदा डे पार्ट पूर्ण झाला आपला, आता जे काही कामं चालले, आता लँडस्केपिंग आहे, ब्लॉक्स लावायचं काम चाललं आहे, छोटे मोठे जे कामं आहेत अंतिम टप्प्यात आहे, ते झाल्यानंतर मग आपण 24 आवर्सचा विचार करणार आहे.
हां हां हां, बरोबर, हां हां, वा, छान. कारण अर्थात 24 आवर्स म्हटल्यानंतर राहणं, त्यांचे हे सगळे जबाबदारी खूप मोठी होऊन पडते त्याच्यामध्ये, येणारी माणसं, त्यांचं हे, तर त्याच्यामध्ये काही तुम्ही रिस्ट्रिक्शन्स वगैरे ठेवतात का की कसं करता?
बरोबर बरोबर, हां हां. पहिला मुद्दा तर शक्यतोवर आपण फॅमिलीला अलाव करतोय.
गुड गुड, छान.
हां, आणि सध्या तर शनिवार रविवार चालवतोय आपण, त्यामुळे फक्त ग्रुप्स आपण अलाव करतोय की मिनिमम तुमचा 10-20 लोकांच्या वर ग्रुप असेल तर आपण अलाव करतो त्यांना.
हां हां, अच्छा,
या ठिकाणी काही जे नियम आणि अटी आम्ही घालून दिलेल्या आहे ते म्हणजे एक फॅमिलीच्या चांगल्या गोष्टींसाठी आपण टाकलेलं आहे की अल्कोहोल फ्री हा झोन आहे, म्हणजे इथं एकदम अल्कोहोल प्रोहिबिटेड आहे.
हां. <laughs> बरोबर, अच्छा, ओके, गुड गुड, हां,
आता होळीचा खूप मोठा इव्हेंट घेतला आपण या ठिकाणी, चांगल्या प्रकारे त्याचा रिस्पॉन्स पण मिळाला.
बरोबर आहे,
तर त्या दिवशी पण ॲक्च्युली होळी आणि अल्कोहोल हा जवळचा संबंध, <laughs> पण लोकांनी खूप साथ दिली आम्हाला, आमच्या आव्हानाला त्यांनी हे दिलं, म्हणजे मान्यता दिली की ठीक आहे बाबा, पण तरीसुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये होळीचा आनंद साजरा केला.
हां. <laughs> अरे वा, मान्यता दिली. हां
आता डॉक्टर प्रसन्ना पण होतेच त्या दिवशी, त्यांनी लाईव्ह बघितलेलं आहे.
हां हां हां.
तर अल्कोहोल फ्री हा झोन.
तरी एकूण किती जण आले होते त्या दिवशी?
ॲक्च्युली आमचं नियोजन 100-150 लोकांचं होतं, पण 200-250च्या वर लोक होते.
हां, वाव, मस्त, खूपच छान रिस्पॉन्स आहे म्हणजे.
हां, स्पॉट एंट्री पण. हां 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 हां,
वा वा वा, मस्त मस्त.
हो.
<laughs> नाही नाही, हे तुम्ही जे हा जो दृष्टिकोन ठेवलाय फॅमिलीने यावं, कारण होतं असं की काही काही हॉटेल्स किंवा काही काही जागा अशा असतात की जिथे फॅमिलीने जावं, महिलांनी जावं, याच्यामध्ये अडचणी येतात.
<laughs> एक्झॅक्ट.
पण हाच दृष्टिकोन तुम्ही ठेवला तर निश्चितच फॅमिली.
नाही, आणि त्यामागचं कारण पण आहे सर.
हां
आता समजा आपण काही गोष्टी अलाव केल्या आणि समजा टेबल लावून लोक इथं बसले, आता आपला जो ग्रुप आहे याच्यामध्ये लहान मुलंही बरेच आहेत, ते आरामात फिरतायत, सगळीकडे एकदम हिंडतायत फिरतायत.
हां हां, हो, बरोबर आहे, सगळं बघणार. हो हो,
ते ज्या वेळेला ह्या गोष्टी बघतील की हे कृषी पर्यटनमध्ये हे असं पण होतं बा, म्हणजे त्यांचा कुठेतरी विश्वास किंवा ते आपल्याला योग्य वाटत नाही, गढूळ होईल, आपल्याला योग्य वाटत नाही, त्यामुळे काही.
हां, या सगळ्याकडे बघण्याचा गढूळ होईल बघण्याचं हे, बरोबर.
आणि आमच्या वडिलांना तर काही म्हणजे व्यसनचा विषय, <laughs> तर त्याच्यामुळे आपण थोडं स्ट्रिक्टली त्या गोष्टी फॉलो करतो, बाकी दुसरं काहीच नाही सर.
<laughs> नाही नाही, हां, नाही नाही, तुमच्या वडिलांच्या तर मान्यच आहे.
सपोर्ट चांगला आहे तुम्हाला.
गेल्या 40 वर्षापासून मी त्यांना ओळखतो आणि ते वैद्यकीय अधिकारी म्हणून जे काम करत होते कसगावमध्ये आणि प्रत्येक क्षणी सामाजिक विचार मनामध्ये ठेवून माणसाचं जगणं छान होण्यासाठी काय करता येईल असा त्यांचा विचार आधीपासूनचा होता.
हां, हां. हो, हो. एक्झॅक्ट. बरोबर, बरोबर. बरोबर.
आणि तुम्ही दोघं पती पत्नीही हाच सगळा विचार पुढे ठेवताय, तर खूप अभिनंदनाची गोष्ट आहे,
एक्झॅक्टली.
खरंय.
चांगलं आहे. तर मला असं वाटतं की तुमच्या ह्या सगळ्या उपक्रम बघून आम्हाला खूप छान वाटलं.
हं.
आणि इथे आम्ही म्हणजे Ranggandh Kalasakt Nyasची जी रा +10 नाटक आम्ही आता बसवलं होतं आणि 4-5 ठिकाणी घेऊन गेलो होतो, तर त्या सगळ्यातले हे कलाकार इकडे आलेले आहेत.
हं. बरं. अच्छा. ओह! येस.
त्यांच्या अर्थात फोटोमध्ये एक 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 दिसतातच आहे, ते आम्ही दाखवतोय सोबत या व्हिडिओच्या.
हां, हां. हां, हां. हां, हां. हां, हां.
आणि अशा तऱ्हेचं एक छानसं एक ज्याला काय म्हणायचं agrotourism भेट देण्यासारखं आणि एक दिवस निवांत राहून एक शांततेचा आनंद घेण्याचं हे जे ठिकाण तुम्ही डेव्हलप करताय त्याबद्दल तुमचं खूप खूप अभिनंदन.
खरं आहे, खरं आहे. हं, हं. धन्यवाद.
आणि आम्हाला खूप आवडलं आहे.
हं.
आम्ही तर परत परत येऊच, पण आमच्या सगळ्या मित्रवर्गांना पण सांगू की या ठिकाणी जा, एन्जॉय करा.
<chuckles> हं. खरं आहे.
एक त्याला काय म्हणायचं समृद्ध मन करणारं आणि शांतीचा प्रत्यय देणारं अशी ही जागा आहे, फॅमिलियर असणारं आणि घरगुती म्हणजे जे काही अन्न आहे, जे काही इथल्या सोयी आहेत त्या सगळ्या अशा एखाद्या म्हणजे दुसऱ्या फॅमिली, एक्सटेंडेड फॅमिली आहे तुमची अशासारखं वाटेल अशासारखी ही जागा आहे.
प्रत्येकाला फॅमिलियर असणारं. <chuckles> घर. हां. हां, हां. हं. Right, right.
तुमचं खूप खूप अभिनंदन आणि तुमच्या भावी सगळे जे काही तुम्ही प्रगती करणार आहात, वेगवेगळ्या गोष्टी आणणार आहात, त्या सगळ्याला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
Thank you.
आमच्याकडून खूप खूप.